आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ऊसाला योग्य दर मिळण्यासाठी औदुंबर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे श्री दत्त महाराजांना साकडे व महाआरती. औदुंबर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं सद्गुरू दत्त महाराजांना साकडे घालून ऊस दरासाठी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानी संघटनेच्या मागणीप्रमाणे साखर कारखानदारांनी ऊसाला योग्य दर दिला, मग सांगली जिल्ह्यातील कारखानदारांना तसे का जमत नाही, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी एफ आर पीपेक्षा शंभर ते सव्वाशे रुपये अधिक दर जाहीर केला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील कारखानदारांनीही बारा नोव्हेंबरपूर्वी कोल्हापूरच्या धर्तीवर दर जाहीर करावा. जर बारा तारखेपर्यंत दर जाहीर झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तेरा तारखेपासून आक्रमक भूमिका घेईल. ज्यांचा एफ आर पी चौतीसशे रुपयांच्या आत आहे त्यांनी पस्तीसशे रुपये आणि ज्यांचा दर चौतीसशेच्या वर आहे त्यांनी एफ आर पी अधिक शंभर रुपये असा दर जाहीर करावा. अन्यथा अकरा नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांना ऊसतोडी थांबवण्याचे आणि बारा नंतर एकही ऊसाचे कांड रस्त्यावर जाणार नाही, असा इशारा संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला आहे. या आंदोलनाची सुरुवात क्रांती अग्रणी स्वर्गीय जी डी बापू लाड व स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मारकाचे दर्शन घेऊन करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आलं. या प्रसंगी पलूस तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाळासो शिंदे, पलूस तालुका युवा आघाडीचे अध्यक्ष धन्यकुमार पाटील, राहुल जोशी, संदीप पाटील, मनोहर पाटील, विजय पाटील, सुधीर खोत, रोहित पाटील, टी के सनगर यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. आज आम्ही औदुंबर या ठिकाणी आमच्या दत्त महाराजांच्या चरणी साकडं घालायला आलोय की कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सुद्धा या ठिकाणी ऊस दराची कोंडी फुटली पाहिजे. कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यांचा दर चौतीसशेपेक्षा कमी आहे त्यांनी पस्तीसशे रुपये द्यायचा व ज्यांचा दर चौतीसशेपेक्षा जास्त आहे त्यांनी एफ आर पी अधिक शंभर रुपये द्यायचा असं ठरलेलं आहे. परंतु सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी अजून अ, एकदा कुणी एका ऊस कारखानदाराने या ठिकाणी ऊस दराची कोंडी फोडलेली नाही, ब- कारण सांगली जिल्ह्यातले जे सर्व जे आमदार, खासदार किंवा जे लोकप्रतिनिधी असतात ते दत्त महाराजांच्या चरणी आपले मतभेद मिटवून अ, या ठिकाणी प्रचारासाठी येत असतात. परंतु त्यांना कधीही वाटलं नाही की आपण ऊसाच्या दराची कोंडी फोडावी. दत्त महाराजांच्या आम्ही हे साकडं आलोय की या नेत्यांना, साखर कारखानदारांना की सुबुद्धी दे महाराजजी, तुम्ही सुबुद्धी दे आणि या ठिकाणी या कारखानदारांनी तात्काळ कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे अ, आम्हाला ऊसाची अ, दराची कोंडी फोडून आम्हाला शेतकऱ्याच्या जीवनामध्ये चार सुखाचे दिवस यावेत, हेच आम्ही या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. जर काही या साखर कारखानदारांनी बारा तारखेनंतर जर ऊस दराची कोंडी फोडली नाही तर या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र लढा उभा करेल आणि नंतर होणाऱ्या परिणामांची सर्व जबाबदारी साखर कारखानदार व प्रशासनावर राहील.